हाय यूट्यूब फॅमिली, कशा आहात? तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही मग आता बऱ्याच दिवसातून आपला व्हिडिओ येतो बरं का, ब्लॉग बरेच दिवस झालं बनवलं नाही आणि आज आलो आहे आम्ही सहलीला. तर आता आम्ही आहे रायगडमध्ये. रायगडमध्ये आमची तीन दिवस अं, म्हणजे ट्रिप आहे. कोल्हापूरला जायचं आहे, पुन्हा म्हणलं तर आदमापूरला जायचं आहे, अं, पुन्हा म्हणलं तर गणपतीपुळ्याला जायचं आहे. आता आम्ही आलो रायगडमध्ये. काल रात्री अकरा अकरा वाजता इथं हल हल्लेला. आता पोचलो एक अं, आता वाजले असतील आठ. तर अं, इकडं पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे डोंगर आहे, इकडं रोपे पण आहेत. तर चला आपले एन्जॉय करायचं आहे. आंघोळी केलेली आहे मस्तपैकी, इथं रूमही घेतलेली, अं, आंघोळ केलेली आहे, गरमही पाणी होतं, मस्तपैकी झालेलं आहे सगळं व्यवस्थित. प्रवास पण चांगला झालेला आहे. तर चला तेव्हा तिकडे पाहू शकता, मी झूम करून दाखवतो तुम्हाला रोपे कसे, तेव्हा किती हळूनी जात आहे मस्तपैकी. आणि जो अपंग आहे त्यांच्यासाठी चांगला आहे बरं का. आता आम्ही तर काय चालतच जाणार आहोत. तर चला आता मस्तपैकी नाश्ताही करूया, आंघोळ झालेली आहे. तर बघू नाश्त्याला घरनं काय काय आणलंय, आईनं दिलं काय काय. तर चला हो इकडं अशा प्रकारे आंघोळीसाठी आपण ही घेतलेली सोय एकदम व्यवस्थित आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे रूम आहे बरं का. तर चला, तर मित्रांनो आता आम्ही आलो बरं का इकडं हॉटेलमध्ये नाश्ता करायसाठी आलोय. तर मित्रांनो सगळ्यांची आंघोळी झालेली आहे बरं का. आणि आता आपल्याला गड चढायचा आहे. आणि रात्रीपासून पोटात काय अन्न नाही बरं का. ते अकराला हल्लेला बहुतेक आम्ही, अं, अकरा वाजता हल्लेला, उशीर झालता, लवकर आला असता लवकर पोचला असता. आता मगाशी पोचलो, आंघोळी सगळं झालेलं आहे. तर इकडं पाहू शकता, इकडं अशा प्रकारे गड आहे बरं का. तर इकडं पूर्ण आपल्याला वर जायचं आहे आणि रोप्यान न जाता चालत सगळ्यासमोर असं मजेत जायचं. तर बघू इकडं असा नजारा तर बघितला मित्रांनो, तर इतका जर भारी व्ह्यू आहे, तुम्ही अवश्य एकदा या बरं का रायगड किल्ल्यावर. तर चला आता आपण नाश्त्याला पावभाजी घ्यायची आहे, नाहीतर मिसळ पाव बघू काय घ्यायचं आहे. आता सगळ्या विचारानं दोन, अं, एक पोहे तर आहेत आणि दुसरं, अं, पावभाजी आणि मिसळ आहे. तर बघू काय घ्यायचं काय नाही. तर चला बाबा इकडं अशा प्रकारे हॉटेल आहे. इकडं म्हणजे अशी लई जास्त भारी नाहीत, पण चव मात्र चांगली मिळते बरं का. तर चला आता मस्तपैकी नाश्ता तुम्हाला दाखवतोच काय काय घेतलंय आपण काय काय नाही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्णपणे बघा.
चालू करू.
ए रोहित गोटे कर चालू, चल.
हो ब्लॉगर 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 करा चालू तुम्ही आता वास करा
ए रोहित गोटे, ए चला, ए देता वय चला.
सरला हाय करा.
ए कराय चालू, चला. रोहित गोटे कसं आहे टेस्ट?
खाऊ नगर.
खावा घ्या हो, खाऊन बघा बघा.
नाही नाही, तुम्ही तुम्ही खाल्ल्याशिवाय आम्ही कसं खायचो?
नाही बघा तर आपल्या मित्राला टेस्ट. तर मित्रांनो पाहू शकता आता आम्ही चाललेलो बरं, पाणी बाटली घेतलेली सोबत आणि चालत जायचं. तर आणि लय चढायचं आपल्याला, तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो आता आम्ही चाललो बघा आणि खाली पाहू शकता इतक्या उंचावर आलो आणि तेव्हा ते एकदम शेवट दिसतो आणि तिकडं जायचं आता. तिकडं आपली गँग आहे, चला या लागलेले, चला फोटो काढायला चालू आहे सगळ्यांचे. तर चला. तर मित्रांनो आपण पाहू शकता किती वर आलेलो आहे आणि ते खाली कामगार तुम्हाला दिसत असेल किती, मी झूम करून दाखवतो तुम्हाला केवढे दिसतात बघा तुम्ही. इथं आम्ही एवढं उंचावर आलो, घाम होत आहे, घाम लय आला बरं का, तरी जायचं. चढायचा थोडं राहिलं, निम्मेपर्यंत आलो म्हणायचं आणि निम्मं राहिलेलं आहे. तर दमछाटी व्हायला लागली लईच हे व्हायला लागले. आपल्याला एवढं चढलं तरी होतं. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज कसे येत असतील. तर आता सगळीच आराम करतात. तर मित्रांनो आता आपण निमागड चढलेलो बरं का, निमा चढलेलो तुम्हाला मागाशीच म्हणलेलं की आपण निमा चढलेलो आहे. पण आणि <laughs> एक तास झालं आम्ही गड चढतो तेव्हापासून एक तास झालं गड चढतो आणि काय तो का तिकडं जेवढं वर जायला आणि तेवढंच वर असं वाटतंय लय. आणि वर चढायला घाम पाहू शकतो किती आलेला. चला आजच एवढं जायला, पण आज म्हणलं तर गणपतीपुळ्याला पण जायचं आहे. गणपतीपुळे बघू आता काय नियोजन ठरतंय, कशाला जातो कशाला नाही. तर चला व्हिडिओ पूर्णपणे बघा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता आपण कमीत कमी आपल्याला तिकडे पाहू शकता सेंटर, तिकडे जायचं आहे. तर पाहूया किती वेळ लागतोय. आणि जाता जाता इकडे असे स्टॉल पण आहेत बरं का, कारण की चालून चालून सर्वांचे दम भरतात. स्टिंग, कोल्ड्रिंक, वेगवेगळे प्र प्रकारचे असं थंड पेय मिळतं इथं. घेणार तिथे आणि अशा पद्धती अशा ह्याच्यामध्ये जास्त पेलं चांगलं नाही बरं का, ते आपल्या शरीराला चांगलं असते, त्यामुळं हानिकारक असते, त्यामुळे जास्त करून पित नाही. तिथे गेल्यावर बघू आपण काय काय. आता वर कसं आहे मला पण माहीत नाही. मी आता चाललोय आणि माझ्या हे फर्स्ट टाईम आहे, मी ह्याच्या आधी कधी गेलेलो नाही. तिकडे पाहू शकता आपला मित्र कशा प्रकारे पळतोय. तर चला मी पण त्यांच्याच बरोबर पळतोय. मला असं वाटतंय माझं दीड ते दोन किलो वजन कमी होतंय यार, पण आपण चालतच जाणार. बघू जाताना जाताना जर रोपेनं जर गेलो तर जाऊया. तर चला.
डोंगर स्वराज्याची पहिली राजधानी राजगड पुण्यामध्ये वेल्हा तालुका. राजांना राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी आहे. स्वराज्य वाढलं आणि राजधानी ही अपूर्ण पडायला लागली, म्हणून राजाने स्वराज्याची दुसरी राजधानी निवड या रायगडाची केली. मग रायगड किल्ल्याला पूर्वी अनेक नाव होती, रायरी, जंबुदी, इस्लामगड, तनस, रासीवटा, बदेना, कुलाबा. पूर्वेकडे लोक जिब्राल्टर या नावाने ओळखत होते, पण छत्रपती शिवाजी राजांनी या डोंगराची पाहणी केली त्यावेळेस या डोंगराला नाव होतं ते रायरीचा डोंगर. मग हा रायरी नावाचा डोंगर जावळीच्या चंद्रा मोऱ्यांच्या ताब्यामध्ये होता. जावळीच्या चंद्रा मोऱ्याकडून राजाने हा रायरीचा डोंगर पंधरा मे सोळाशे छप्पन मध्ये हा फक्त डोंगर जिंकून घेतला आणि पंधरा मे सोळाशे छप्पन <coughs> ते सोळाशे सत्तर या रायगड किल्ल्याची बांधकाम झाली. किल्ला बांधण्यासाठी चौदा वर्ष लागली. चौदा वर्षामध्ये रायगड किल्ल्यावरती अकरा तलाव बांधले, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या बांधल्या आणि साडेतीनशे इमारती बांधल्या. आपण सर्वांनी खाली सुख तलाव पाहायला भेटलं पहिलं वरत्यानंतर.
हां नाही
या तलावाला इतिहासामध्ये हत्ती तलाव असं म्हणतात. आपल्या छत्रपती शिवाजी राजाने रायगड किल्ल्यावरती हत्ती आणले होते. हत्ती मोठे झाले तर गडावरती येऊ शकत नाहीत, म्हणून हत्तींची लहान छोटी पिल्ला असताना राजाने पालखीमध्ये बसवले, रायगड किल्ल्यावर आणली. रायगड किल्ल्यावरती हा समोरची इमारत त्याला हत्ती खाना म्हणतात. या हत्ती खाण्यामध्ये त्याचं पालन पोषण केलं आणि हत्तीना लागणारा पाण्याचा पुरवठा त्या खालच्या तलावातून केला जायचा, म्हणून इतिहासामध्ये त्या तलावाचं नाव हत्ती तलाव असं म्हणतात. समोर आपले मंदिर पाहायला भेटेल ना, ही शिरकाई मातेचं मंदिर आहे. ही गडदैवत आहे. ही गडदैवत आहे शिरकाई माता. या शिरकाई मातेचं समोर आपल्याला इथे मंदिर पाहायला भेटते. आता आपण अति महत्वाच्या किल्ल्यातले अठरा पॉईंट पाहणार आहोत बघा, अति महत्वाचे. तर किल्ला पाहायला आता आपण सुरुवात करणार, पण त्यापूर्वी काय माहिती दोन सूचना आहेत. ज्या चौथऱ्यावरती मी सांगेल चढू नका त्या चौथऱ्यावरती चढू नका, कारण की ही रायगड ही पवित्र स्थळ आहे. गडाच्या खालून आलेला प्रत्येक मावला, प्रत्येक शिवभक्त हितली माती आपल्या ह्या कपाळाला लावून घेतो. दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या हातामधले प्लास्टिकचा कागद, प्लास्टिकची बॉटल असेल, कचरा कुंड्यात या कचरा कुंडी टाकायचं, किल्ल्यामध्ये घाण करायची नाही आहे.
नाही.
आता आपण किल्ला पाहायला सुरुवात करूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी.
नाही नाही, पायऱ्या नाहीत आता.
नाही नाही, काय असेल ते पॉईंट घ्या, ती थांबते.